फत्तू नबी मुलानी. ओके, हे मला वाटतं तुम्ही तुळजापूर का? कुठे कुठे आले? तर तुळजापूर पासून जवळचे पेशंट आहेत, त्यांना सुद्धा गेले आठ वर्ष दोन्ही पायामधली ताकद म्हणजे लोअर लिंब पूर्ण वीक आहे आणि ऍक्च्युली यांचा आठ वर्षापूर्वी स्पाईन सर्जरी झालेली आहे, सर्वायकल आणि लंबर म्हणजे पाठ आणि मान दोन्ही ठिकाणी त्यांची मोठी सर्जरी झालेली आहे, लॅमिनॉटॉमी झालेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्यांना लघवीचं सेन्सेशन नसतं, त्यांना तिथं युरिन बॅग लावलेली आहे, दोन्ही फूट ड्रॉप आहे, पूर्ण पायाची बोटं जी आहे ती पूर्ण अशी वाकडी झालेली आहे, त्यांना सरळ बोटं करून चालता येत नव्हतं किंवा बेडवरनं त्यांना खाली उतरून कुठलंही त्यांचं स्वतःचं काम स्वतः करता येत नव्हतं, अशी अवस्था त्यांची होती असं त्यांच्या फॅमिली आणि ते स्वतः म्हणतायत. काकू, काय काय त्रास होता यांना पूर्वीचा?
तिला मग पायच उचलत नव्हती, सर दुखत होतं, उठावून उभा राहायला सुद्धा येत
दुखत होते.
उभा राहायला सुद्धा येत नव्हतं.
हा येत नव्हतं.
हे किती वर्ष झाले?
आता हे बघा की आठ दहा वर्ष झाले तसं.
आठ दहा वर्ष झाले.
हम्म.
त्यावेळेला त्यांचं काही ऑपरेशन वगैरे झालं होतं?
ऑपरेशन मग ती पुन्हा केलं.
अच्छा, मग ऑपरेशन केल्यानंतर काही फायदा झाला?
हम्म. मग ते ऑपरेशन का केलं, डॉक्टर काय म्हणला, तुम्ही अंगावर दुखणं घातलंय, सक्सेस झालं तुमचं नशीब, न झालं तुमचं नशीब.
हा हा, म्हणजे ऑपरेशन सक्सेस झालं तर तुमच्या नशिबाने, नाहीतर नाही झालं तरी ओके.
हा हा.
मग काय झालं काय ऑपरेशन केल्यावर?
मग ती काय लघवीची पिशवी निघणार, चालता येईना नीट.
म्हणजे ऑपरेशन सक्सेस झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही झालं. हा.
ओके, म्हणजे ही अवस्था त्यांची होती. मग ह्यांना आपल्या पूर्ण झाला, दुसरा महिना चालू आहे, मग ह्या औषधीच्या माध्यमातून किंवा ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून त्यांना आलेला जो रिझल्ट आहे तो काय आहे? आता आता परिस्थिती काय आहे तुमची?
आता जरा मी हे काय म्हणाले, औषध खाल्लं तसं जरा फरक पडलाय,
कसा फरक पडला? तो चालता वगैरे येते का?
जरा चालाल ती.
ओके,
चालायला त्यांनी धोदरा होता.
आणि ही पाय का असली मोठी मोठी होती, पाय सुजून मोठी, ही मान ही समजा सूज पूर्ण अंगावर सूज होती यांच्या, कमी झाले सूज, एकदम कमी झाली.
सूज होती पायाला. हा, आता कमी झालं. पायाची बोटं कशी झाली आता पूर्वीच्या तुलनेमध्ये?
आज सरळ व्हायला ती आता. ही तर का ही बोटा
सगळी वाकडी होती, आता सरळ व्हायला लागली.
वाकडी सरळ व्हायला.
तर हा जो रिझल्ट आहे एकदा चालून दाखवाल का जरा मला?
आणि ऑपरेशन ऑपरेशन बी करायचं नव्हतं, पण ह्यांची लघवी बी संडास बी बंद झाली होती, म्हणून ऑपरेशन केलं.
काठी दे त्यांची, काठी काठी. हा, बंद झाली होती, आता सगळं होत आहे म्हणजे.
हम्म.
ओके, आता काठीच्या आधाराने ते चालायला लागलेले आहेत, स्वतःच्या स्वतः चालतायत आणि ही खूप आनंदाची बाब आहे की असे रिझल्ट हे भारतभरामध्ये सगळ्यांना आले पाहिजे. या काका परत या, थोडं जवळ येऊन करा ना, जवळ पायाचं वगैरे कळत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि हा भारतभर तुम्ही पसरवला पाहिजे, कारण असे आठ आठ दहा दहा वर्ष बेडवर झोपलेले पेशंट उठले पाहिजे, चालले पाहिजे आणि हे सगळ्या समाजाला कळलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you. Jai Shriram.